अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर अ, स- आपल्या आंबे बागेला आज आपण अ, खत व्यवस्थापन करतोय. अ, भरपूर जणांची कमेंट आलेली की तुमच्या आंबे बागेला कधी आणि कोणतं खत टाकायचंय ह्याची सविस्तर माहिती आपण अ, आपल्या कृषी गाथा यूट्यूब चॅनलवर देतोय. यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर अ, आपण आपल्या फळबागेच्या जे झाड आहेत अ, त्याला हे अशा प्रकारे, हा बघा, हे अशा प्रकारे आपण आळे आळे केलेले आहेत आधी सुरुवातीला, म्हणजे मोकळं करून असे आळे करून घेतलेले आहेत. आता ह्या अंतरावर म्हणजे कशामुळे घेतलेत, कारण आपण ज्या टायमाला आपण खुरप्याने किंवा अ, कोणत्या ह्यानी आपण उकरीत होतो, आळे करतो, त्यावेळेस हा बघा हे असं हे पाहू शकता तुम्ही, ह्या अंतरावर आपल्या आंब्याच्या ज्या पान शोषणाऱ्या किंवा ह्या मुळ्या आहेत ते ह्या अंतरापर्यंत आहेत. हे बघा, ह्या अशा मुळ्या आहेत, तेवढ्याच अंतरावर आपल्याला खत टाकायचंय. तर खतामध्ये आपण बेसिक डी ए पी घेतलेले, नंतर पंधरा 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 घेतलेले आणि एक सुपर फॉस्फेट एक वापरतोय. आणि हे बघा, ह्या अशा पद्धतीने आळे केलेली आणि प्रति झाडाच्या आकारानुसार आपल्याला खत टाकायचे. सरासरी जर झाड मोठं असलं तर आपलं हे झाड बघू शकता पूर्ण डेरा धरलेला आहे, आपली कटाई झाल्याच्या नंतर व्यवस्थित डेरा आहे. मग त्याला प्रमाण आपल्याला असं घ्यायचंय की एका झाडाला आपण अर्धा किलोच्या अंदाजाने आपण खत टाकतोय. पूर्ण असं गोल करू आणि खताचं बाष्पीभवन म्हणजे वाऱ्यामध्ये जास्त त्याचं अं, कण जाऊ नयेत म्हणून आपण लगेच हे बुजून घ्यायचं हे अशा पद्धतीने. सध्या जरा पावसाने थोडं आखडतं घेतलेलं आहे म्हणून आपण परत ह्यानी ड्रीपद्वारे त्याला पाणी देणार आहेत. अशा पद्धतीने आपण खत व्यव- व्यवस्थापन केलेलं आहे. अं, आपलं कटिंग झाल्याच्या नंतर आपण एक बेसिक फवारणी घेतलेली होती आणि फवारणीनंतर आता आपण खत व्यवस्थापन घेतो. तर कटाईच्या नंतर त्याला पालवी फुटण्यासाठी आपण अ, खताचा डोस देतोय, पण पालवी फुटल्याच्या नंतर आणखीन एक फवारणी घेणार आहे. आ, सविस्तर असे व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर येतच राहतील, तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आपल्या कृषी गाथा या यूट्यूब चॅनलला आणि माहिती आवडल्यास नक्की शेअर आणि फॉलो करा.